आज, सांगली शहर पोलीस ठाण्याआधी सायंकाळी साडेपाच ते सहाच्या दरम्यान जामवाडी या परिसरामध्ये मर्गोबाई मंदिराच्या समोर आणिकेत फर नावाच्या व्यक्तीचं त्या ठिकाणी हत्यारांशी काही व्यक्तींनी फोन केला होता सुदर घटनेची माहिती मिळताच तात्काळ सांगली शहर पोलीस ठाणे आम्ही सर्वांनी पोहोचून त्या ठिकाणी या गुन्ह्यामध्ये सहभागी असणारे एकूण पाच आरोपी आहेत जणांना आम्ही त्या ठिकाणी ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांच्याकडं आणखी सखोल चौकशी करून गुन्ह्याच्या पाठिंबाचं कारण व इतर कोणी संबंधित आहे का त्याबाबतीत सखोल तपास करून पुढील माहिती त्या ठिकाणी कळवतो